महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर evm मशीनवर मोठ्या प्रमाणात शंका उपस्थित केली जात आहे. सध्या महाराष्ट्रात मारकवाडी येथे या गोष्टीचा मोठा उद्रेक झालाय. त्या ठिकाणी बॅलेट पेपरवर मतदान घेणार होते, मात्र ते प्रशासनाकडून अडवणूक झाल्याने घेता आले नाही. तेथे sharad pawar, नाना पटोले जाऊ आले. दरम्यान आता इंडिया आघाडीचे नेते evm machine विरोधात सुप्रीम कोर्टात जाण्याच्या तयारीत आहेत. देशातील इंडिया आघाडीने आणि महाराष्ट्रातील महाविकास आघाडीने आता महाराष्ट्रातील निकालांविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेण्याची तयारी केली आहे. महाराष्ट्रातील निवडणूक निकालांच्या दरम्यान EVMचा घोटाळा झाला आहे असा आरोप इंडिया आघाडीने केलाय. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar या पक्षाचे नेते प्रशांत जगताप यांनी EVMच्या विरोधात आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं म्हटलंय. इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर निर्णय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अध्यक्ष sharad pawar, आम आदमी पार्टीचे प्रमुख arvind kejriwal आणि काँग्रेसचे नेते abhishek manu singhvi यांच्यात एक बैठक पार पडली. या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आलाय. इंडिया आघाडीने हा आरोप केला आहे की भाजपा नेतृत्वातील महायुतीने EVMमध्ये घोटाळा करून इतका प्रचंड विजय मिळवला आहे. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक 20 नोव्हेंबर 2024 रोजी पार पडली. त्यानंतर 23 नोव्हेंबर 2024ला निकाल लागला, ज्यामध्ये महायुतीला 337 जागा मिळाल्या आहेत. दरम्यान या जागा EVMचा फेरफार करून मिळवण्यात आल्या आहेत असा आरोप इंडिया आघाडीने देशात, महाविकास आघाडीने राज्यात केला आहे. त्यामुळे आता सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलाय. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.